सरकारने गुरुवारी देशातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी दिली आहे. केंद्र सरकारने 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे. नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी 8वा वेतन आयोग स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर तुम्ही बघू शकता की इथं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी झालेल्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर या 8व्या वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आलेली आहे. तर केंद्र सरकारकडून 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी मंजुरी मिळाल्यानंतर जे सरकारी कर्मचारी आहेत तसेच पेन्शनधारक आहे यांना खूप मोठी आनंदाची बातमीही आलेली आहे आणि त्यांच्यासाठी आता जी सरकार जे पेमेंट आहे, जे पगारवाढ आहे ते होणार आहे आणि पगारवाढ किती होणार आहे, त्याचबरोबर पेन्शनधारकांना पेन्शनसुद्धा वाढवून मिळणार आहे, कारण की 8वा वेतन आयोग लागणार आहे आणि त्यानंतर सर्वांचे जे पेमेंट आहे हे वाढणार नक्की आहे. परंतु याबद्दल जे अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहे यांना किती पगार मिळणार आहे, यांचा पगार वाढणार का आणि वाढला तर किती वाढणार आणि नाही वाढला तर मग का नाही वाढणार, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच 8वा वेतन आयोग हा लागू झाल्यानंतर हा अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यावर सुद्धा लागू होणार का, त्यांनासुद्धा 8व्या वेतन आयोगाप्रमाणे जो मानधन आहे, जो वेतन आहे तो वाढवून दिला जाणार आहे का? तर 8व्या वेतन आयोगाप्रमाणे जर त्यांना वेतन जे आहे ते जर वाढवून दिलं तर मग सरकारी कर्मचाऱ्यांना जेवढ्या पर्सेंटेजने वेतन वाढवून मिळणार त्याच पर्सेंटेजने वाढवून मिळणार का, की त्यापेक्षाही कमी पर्सेंटेजने त्यांचं जे मानधन आहे ते वाढणार आहे, की सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच त्यांना जे पगार आहे, जे वेतन आहे ते मिळणार आहे वाढून, याबद्दलची संपूर्ण चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कारण की गुजरात हायकोर्टचा जे निर्णय लागलेला आहे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दलचा, तर होऊ शकते त्यामध्ये सुद्धा ते निर्णयावरून सुद्धा आता 8वा वेतन आयोग जे लागल्या सुरू होणार आहे त्याचा फायदा अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांनासुद्धा होणार आहे. तर आपण सर्व जाणून घेऊया सविस्तर. तर नमस्कार अंगणवाडीताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ, अपडेटेड व्हिडिओ आणत असतो. तर तुम्ही जे घंटीचं जे बटन असते त्याला प्रेस करा आणि ऑल जे ऑप्शन असते त्याला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे वेळोवेळी माझे जे अपडेटेड व्हिडिओ येणार ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचणार. आणि हो, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर केंद्र सरकारने 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिलेली आहे आणि त्यानंतर आता तुम्ही बघू शकता की केंद्रीय कर्मचारी आणि म्हणजे पेन्शनधारकांसाठी 8व्या वेतन आयोग स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या आयोगाचा फायदा 48.67 लाख केंद्र सरकारी कर्मचारी म्हणजे जे केंद्रातील सरकारी केंद्रीय कर्मचारी सरकारी त्यांना आणि 67.95 लाख निवृत्ती वेतनधारकांना होणार आहे. तर याचा लाभ किंवा फायदा कोणाला होणार आहे तुम्ही बघू शकता आणि आकडासुद्धा दिलेला आहे की 48.67 लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच 67.95 लाख निवृत्ती वेतनधारकांना याचा लाभ होणार आहे. सध्या देशात 7वा वेतन आयोग चालू आहे, लागू आहे. तर या आयोगाचा जो कार्यकाळ आहे तो 31 डिसेंबर 2025पर्यंत राहणार आहे. म्हणजे जर 10 वर्षांनी जो वेतन आयोग जो असते हे बदलल्या जात असते, वाढ करण्यात येत असते त्यामध्ये. तर जरुरी नाही की 10 वर्षांनीच करायचं, जे केंद्र सरकार करणार त्या हिशोबानंच ते होत असते. परंतु 10 वर्षांनी मिनिमम मारल्या जाते. 10 वर्षांनी जे आयोग असते वेतन आयोग त्याची स्थापना केली जाते. तर आता जे 7वं वेतन आयोग आहे त्याची जे कार्यकाळ आहे ते 31 डिसेंबर 2025पर्यंत चालणार आहे. त्यानंतरच आता 8वा वेतन आयोग हा लागू होणार आहे. तर बघा की यामध्ये आता त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जे केंद्रीय सरकारी कर्मचारी असतील, त्याचबरोबर जे निवृत्ती जे पेन्शनधारक असतील त्यांनाच याचा लाभ मिळणार आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. तर मग आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांचं काय, यांना याचा लाभ मिळणार नाही का? तर याबद्दलची सुद्धा आपण जे माहिती आहे ते पुढे व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर आपण हे जाणून घेऊया की हे जे वेतन आयोग असते हे कसं लागत असते, याची जी प्रक्रिया आहे ती कशी असते, 8वा वेतन आयोग लागू करण्याची प्रक्रिया कशी असेल. या आयोगाला पुढील वर्षी म्हणजेच 2026पर्यंत अहवाल सादर करावा लागेल असे केंद्रीय मंत्री म्हणाले. पुढे ते म्हणाले की 8व्या वेतन आयोगाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानंतर राज्य सरकारे आणि सार्वजनिक उपक्रमांशी सल्लामसलत केली जाईल. यासोबतच 8व्या वेतन आयोगाचे अध्यक्ष आणि 2 सदस्यांची निवड केली जाणार असून त्यांची नावे लवकरच जाहीर केली जातील. त्यानंतर सर्व प्रक्रिया पूर्ण करून आयोग सरकारला अहवाल सादर करेल, मग त्यावर विचार करून त्याची अंमलबजावणी करता येणार आहे. तर तुम्ही बघू शकता की 6वा वेतन आयोग 2006मध्ये लागू करण्यात आला होता. त्याचप्रमाणे चौथा आणि 5वा वेतन आयोग देखील 10 वर्षाच्या अंतराने लागू करण्यात आला होता. सरकारने 8व्या वेतन आयोगाला 2026पर्यंत अहवाल सादर करण्यास सांगितले आहे. अशा स्थितीत 2026 सालापर्यंत याचीही अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा आहे. तर इथं बघा खूप महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. तर तुम्ही बघू शकता मूळ वेतन वाढेल का? तर जर फिटनेस फॅक्टर देखील वाढवला तर तो 2.57वरून 2.86पर्यंत वाढविला जाऊ शकतो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होऊ शकते. उदाहरणार्थ जर फिटमेंट फॅक्टर 2.86पर्यंत वाढवला तर सध्याच्या किमान मूळ पगार 18,000 रुपयावरून 51,480पर्यंत वाढू शकतो. तर निवृत्ती वेतनधारकांसाठी पेन्शन दरमहा 9,000 रुपयावरून किमान मूळ पेन्शन 25,740 रुपये प्रति महिना वाढू शकतो. तर सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांचे सुधारित मूळ वेतन आणि निवृत्ती वेतन ठरवण्यात फिटमेंट फॅक्टर महत्त्वाची भूमिका बजावते. तर तुम्ही बघू शकता की किती मोठा हा पगारवाढ होणार आहे. 18,000 ज्यांचे पगार असेल तर त्यांना 51,480 रुपयापर्यंत पगारवाढ होणार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात पगारवाढ होणार. तर तुम्ही बघू शकता अंगणवाडी ताई, मदतनीस ताई, अशा प्रकारे पगारवाढ होणार आहे आणि लवकरच होणार आहे. डिसेंबर महिन्यापर्यंत पण तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे, कारण की आयोग जो आहे याची मंजुरी दिलेली आहे फक्त आणि त्याची स्थापना झाल्यावर याचा जो लागू होण्याची प्रक्रिया आहे ते डिसेंबर जे 2025 आहे त्या डिसेंबर 2025 नंतरच जे लागू होणार आहे. म्हणजे 2026पासून तुम्हाला जो पगारवाढ आहे तुमचा तो तुम्हाला मिळणार आहे. आता पगारवाढ तुम्हाला मिळेल का? कारण की तुम्ही सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये येत नाही आहेत, कारण की ते सुद्धा केंद्रीय सरकारी कर्मचारी, तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांनाच याचा फायदा होणार आहे असं असल्याचं सांगितलं आहे. त्याचबरोबर जे निवृत्ती वेतन असते ज्यांचं पेन्शनवाले त्यांनासुद्धा याचा फायदा होणार आहे असं म्हटलं आहे. परंतु जे आता तुम्ही ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये कार्य करता सरकारीच एक प्रकारची ते आहे, परंतु आता तुम्हाला त्याचा फायदा मिळेल का? तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की हो, नक्कीच नक्कीच तुमचं पेमेंट किंवा पगारवाढ ही होणार आहे, परंतु त्यासाठी डिसेंबर जे 25 आहे त्यानंतरच तुमची पगारवाढीला सुरुवात होणार आहे. 8वा वेतन लागू होणार आहे, त्याचनंतर तुमचीसुद्धा पगारवाढ करण्यात येणार. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांची पगारवाढ होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा याची पगारवाढीचा मोठा फायदा होणार आहे, कारण की आता वेतन आयोग लागू कसं होते की महागाई दर जर वाढली, सरकार जे देशामध्ये महागाई वाढली आहे, विविध वस्तूंची जे किंमत आहे ते वाढल्याने तर हा जो पगार आहे सरकारी कर्मचाऱ्यांना तो त्यांना पुरेसा पडत नाही आहे, म्हणून मग वेतन आयोग लागू होते आणि नंतर त्यांची पगारवाढ करण्यात येते, जे मूल्य ठरवण्यात येते त्याचनंतर मग तुम्हाला ही पगारवाढ करण्यात येते. तर मग आता त्याचाच फायदा सरकारी कर्मचाऱ्यांना तर झालाच आहे, परंतु मग आता जे निम्न सरकारी कर्मचारी असंघटित आहेत तर त्यांच्यासाठी काय, तर त्यांनासुद्धा आता याचा फायदा होणार आहे. कारण की वेळोवेळी आता मला सांगा की 20 वर्षा अगोदर जर सरकारी कर्मचाऱ्यांना जे पेमेंट असेल, समजा 9,000 असेल महिना, तर त्यावेळेस जे सरकारी कर्मचारी नसतील, जे प्रायव्हेट असतील किंवा डेली वेजेसवर असतील, तर त्यांना त्यावेळेस 5,000 असेल, 4,500 महिना असेल, तर त्यानंतर आता पगारवाढ सरकारी कर्मचाऱ्यांची वाढत गेली. 8वा 7वा वेतन आला, 6वा वेतन आला, त्याच्यानंतर 5वा वेतन आयोग आला, त्यानंतर त्यांची पगारवाढ भरपूर वाढत गेली. असं समजा की त्यांना 25 ते 40 किंवा आता 45पर्यंत त्यांना पगारवाढ मिळालेली आहे. 45,000पर्यंत त्यांची जर पगार असेल तर मग आता 15 ते 20 हजार रुपये जे प्रायव्हेट कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा मिळत आहे. म्हणजे आता जर सरकारी कर्मचाऱ्यांची पगार वाढली, समजा 50,000 रुपये त्यांना जर पेमेंट झालं तर मग जे प्रायव्हेट कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा पगारवाढ द्यावीच लागणार आहे. कारण की त्यांनासुद्धा याच नीतीप्रमाणे पगारवाढीचे हक्क आहेत. कारण की आता मला सांगा, आतापर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांची पगारवाढ खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मग जे प्रायव्हेट कर्मचारी आहेत त्यांना आता जे सुरुवातीला मिळत असायचे समजा 20-25 वर्ष अगोदर, तोच पगार आहे का? नाही ना, त्यांचासुद्धा पगार वाढत वाढत गेलाच ना. जर 20 वर्ष अगोदर जर कोणाला सरकारी कर्मचाऱ्यांना 9,000 पेमेंट असेल तर मग जे प्रायव्हेट कर्मचारी आहेत त्यांना 4,000 किंवा 3,500, 4-5 हजार असा पगार असेल. तर मग आता त्यांनासुद्धा पगार यांच्या जी वाढ झालेली आहे वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये, त्याचनुसार आता जे प्रायव्हेट क्षेत्रातील कर्मचारी असतात त्यांनासुद्धा पगारवाढ मिळत असते. म्हणून आता याचा फायदा जो आहे तुम्हालासुद्धा होणार आहे. तुमची जी पेमेंट आहे ते सुद्धा तुम्हाला वाढून मिळणार आहे. तर होऊ शकते की आता तुम्ही ऐकलं असेल, मी सांगितलेलं आहे की 51,000 च्या समथिंग जे सरकारी कर्मचाऱ्यांची पेमेंट आहे ते आता होणार आहे 8वा वेतन आयोग लागल्यानंतर. जर 51,000 त्यांना मिळत आहेत तर तुम्हाला 25,000 तर मिळणारच मिळणार. कारण की आता अंगणवाडी सेविकाताई यांना तुम्ही समजू शकता की 15,000 रुपये पेमेंट मिळत आहे सध्या, तर 8वा वेतन आयोग लागल्यावर तुमची पेमेंट जे आहे 25,000 नक्की होणार आहे. तर आणि अंगणवाडी जे मदतनीस ताई आहेत त्यांनासुद्धा 7,500 रुपये पेमेंट मिळत आहे. पण 8वा वेतन आयोग लागू झाल्यावर त्यांनासुद्धा पेमेंट वाढ मिळणार आहे आणि त्यांची पेमेंट वाढ जी आहे ही कमी जास्त 15 ते 16 हजारापर्यंत किंवा 18 हजारापर्यंत त्यांना मिळू शकते. तर तुम्ही आता फक्त तुम्हाला याचा आनंद झाला असेल की तुमची पगारवाढ ही नक्की होणार आहे, परंतु माझं तर असं म्हणणं आहे की या पगारवाढीच्या झंझटमध्ये बसायचंच नाही आहे. तर मला तर असं वाटतं की तुम्हाला पक्की सरकारी नोकरीच सरकारने द्यावी आणि तुमचं जे पेमेंट आहे ते पेमेंटसुद्धा आता 8व्या वेतन आयोगप्रमाणेच तुम्हालासुद्धा 51,000 रुपये महिना मिळायला पाहिजे. अशा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनासुद्धा 30,000 35,000 असा पेमेंट मिळायला पाहिजे आणि सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच तुम्हाला सर्व लाभ मिळायला पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.